नमस्कार मित्रांनो, आज आपण एक असा विषय घेऊन आलो आहोत जो प्रत्येक घरात, प्रत्येक नात्यात कुठेतरी लपलेला आहे. नातं सुंदर दिसतं, पण आतून किती स्त्रिया तुटलेल्या असतात हे आपण पाहत नाही. कधी प्रेमाच्या नावाखाली, कधी अधिकाराच्या, तर कधी अहंकाराच्या पुरुष काही अशा चुका करतात की ज्यामुळे बायकांचं आयुष्य हळूहळू संपतं. चला तर मग पाहूया त्या 15 चुका ज्या प्रत्येक पुरुषाने टाळायलाच हव्यात. भावनां समजून घेणं. पुरुष अनेकदा बायकोच्या भावनांकडे दुर्लक्ष करतात. ती दिवसरात्र घर आणि कुटुंबासाठी झटते, पण तिच्या मनातलं कोणी ऐकत नाही. त्यामुळे ती एकटी, उदास आणि तुटलेली वाटते. स्त्रीला फक्त प्रेमाची आणि समजुतीची गरज असते. जेव्हा तीही मिळत नाही, तेव्हा तिचं आयुष्य ओझं वाटू लागतं. कौतुक न करणं. बायको कितीही काम करत असली, पुरुष कधीही तिचं कौतुक करत नाहीत. ती रोजच्या दिनचर्येत स्वतःला हरवून बसते. हे तर तिचं कर्तव्य आहे असं म्हणणं तिचं मन दुखावतं. प्रत्येक स्त्रीला तिचं योगदान ओळखलं जावं असं वाटतं. पण जेव्हा तिचं श्रम गृहीत धरले जातात, तेव्हा ती आतून मोडते. जबाबदाऱ्या टाळणं. अनेक पुरुष घराची आणि मुलांची जबाबदारी फक्त बायकोवर सोडून देतात. ती स्वतःचं आयुष्य विसरून सर्व सांभाळते. पण जेव्हा तिला थोडा आधार अपेक्षित असतो, तेव्हा कोणीही पुढे येत नाही. या असमानतेमुळे तिचं मन थकून जातं. एकट्याने सगळं पेलणं म्हणजे तिचं आयुष्य हळूहळू संपवणं. संवादाचा अभाव. पुरुष अनेकदा गप्प राहणं पसंत करतात, पण नातं गप्प राहून टिकत नाही. बायकोला त्याच्याशी बोलायचं असतं, शेअर करायचं असतं. पण तो ऐकत नाही, उत्तर देत नाही. त्यामुळे तिचं मन दुरावतं. संवाद बंद झाला की नातं हळूहळू मरतं. राग आणि अहंकार. काही पुरुष नेहमी मीच बरोबर असं समजतात. त्यांच्या अहंकारामुळे नात्यातील शांतता संपते. प्रत्येक वादात ते जिंकू पाहतात, पण नातं हरवतात. स्त्रीला आदर आणि संयम हवा असतो, दबाव नाही. सततचा राग आणि अपमान तिला आतून तोडतो. विश्वासघात करणं. दुसऱ्या स्त्रीकडे आकर्षित होणं किंवा फसवणूक करणं ही मोठी चूक आहे. बायकोचा विश्वास तुटल्यावर ती पुन्हा तशी राहत नाही. विश्वास एकदा गेला की नातं वाचवणं कठीण होतं. ती बाहेरून मजबूत दिसते, पण आतून कोसळलेली असते. अशा जखमा आयुष्यभर भरून येत नाहीत.
तिच्या स्वप्नांना तोडणं. अनेक पुरुष बायकोच्या स्वप्नांना कमी लेखतात. तुला ते काय जमेल अशा शब्दांनी तिचा आत्मविश्वास संपतो. तीही काहीतरी बनायचं स्वप्न पाहते, पण तिचं पंख कापलं जातं. अशाने तिचं मन जखमी होतं. जेव्हा तिची ओळख हरवते तेव्हा तिचं आयुष्य अंधारात जातं. कुटुंबाचा अपमान करणं. बायकोच्या आईवडिलांचा अपमान करणं म्हणजे तिच्या आत्मसन्मानावर वार करणं. ती त्यांच्याबद्दल आदर ठेवते, कारण ते तिचं मूळ असतात. जेव्हा नवरा त्यांना कमी लेखतो, तिला तीव्र वेदना होतात. अशा वेळी ती बोलत नाही, पण आतून रडते. हे रडणं तिचं मन संपवून टाकतं. तिच्या कपड्यांवर आणि स्वभावावर टीका करणं. सतत टोमणे मारणं, तू अशी दिसतेस, तू अशी वागतेस असं म्हणणं तिचा आत्मविश्वास कमी करतं. ती स्वतःबद्दल शंका घेऊ लागते. अशा नात्यात ती स्वतःला हरवते. प्रत्येक बाईला स्वतःचं अस्तित्व टिकवायचं असतं, पण टीकेच्या ओझ्याखाली ते अस्तित्व तुटतं. तिला स्वतःसाठी वेळ न देणं. बायको दिवसभर इतरांसाठी जगते, पण जेव्हा नवरा तिच्यासोबत वेळ घालवत नाही, तिला रिकामेपण जाणवतं. एकटेपणा हळूहळू तिच्या मनावर कब्जा करतो. तिला फक्त थोडा वेळ आणि लक्ष हवं असतं, पण तोही न मिळाल्याने ती हळूहळू मूक बनते. तिच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करणं. अनेक पुरुष बायकोच्या थकव्याकडे दुर्लक्ष करतात. ती आजारी पडली तरी काही नाही होईल म्हणून विषय संपवतात. पण तिचे शरीर आणि मन दोन्ही थकलेलं असतं. तिच्या आरोग्याकडे लक्ष न दिल्याने ती आतून कोमेजते. तिचं सुख तिच्या आरोग्यात असतं, ते जपलं पाहिजे. शारीरिक किंवा मानसिक त्रास देणं. रागाच्या भरात शब्दांचे बाण आणि हाताचे घाव दोन्ही तिचं मन तोडतात. ती कधीही विसरत नाही. प्रत्येक शिवी, प्रत्येक चापट तिच्या आत्मसन्मानावर डाग ठेवते. असा त्रास केवळ शरीरावर नाही तर आत्म्यावर होतो आणि तिथून परत येणं कठीण असतं. तिच्या मताला किंमत न देणं. पुरुष अनेकदा बायकोचं मत विचारतात, पण ऐकत नाहीत. ती सांगते ते चुकीचं नाही, फक्त वेगळं असतं. तिचं मत नाकारल्याने ती स्वतःला गौण समजते. स्त्रीला समानतेची भावना हवी असते. जेव्हा ती हरवते तेव्हा नात्यात प्रेम उरत नाही.
तिच्या करिअरला अडथळा आणणं. अनेक पुरुषांना बायको यशस्वी व्हावी असं वाटत नाही. तिचं काम, शिक्षण, प्रगती त्यांना धोका वाटतो. पण तिच्या प्रगतीत अडथळे आणणं म्हणजे तिचं आत्मसन्मान गमावणं. ती तिच्या स्वप्नांसाठी लढते, पण जेव्हा नवरा साथ देत नाही, ती हार मानते. तिचं आयुष्य तिथेच अडकतं. धन्यवाद आणि सॉरी म्हणणं. नातं टिकवण्यासाठी मोठमोठ्या गोष्टी लागत नाहीत, फक्त हे दोन शब्द पुरेसे असतात. पण अनेक पुरुष हे बोलायला कमी पडतात. बायको जेव्हा रागावते तेव्हा तिला सॉरी हवं असतं आणि जेव्हा ती झटते तेव्हा धन्यवाद हवं असतं. हीच लहानशी गोष्ट नात्यात जादू घडवते. पण तीन झाल्याने नातं कोमेजतं. मित्रांनो, बायको म्हणजे फक्त घर सांभाळणारी बाई नाही, ती आयुष्याची साथीदार आहे, आत्म्याचा एक भाग आहे. ती न बोलता किती वेदना सहन करते हे कधी समजून घ्या. थोडं तिचं ऐका, थोडं तिचं कौतुक करा, थोडं तिच्यावर प्रेम दाखवा, एवढंच पुरेसं आहे तिचं जग उजळण्यासाठी. कारण लक्षात ठेवा, जेव्हा स्त्री हसते तेव्हा घर हसतं आणि जिथे तिचा आदर होतो तिथेच खरं सुख नांदतं.